आजच्या चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न, पोलीस भरती, MPSC सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावरती प्रश्न विचारले जातात. अतिशय कमी वेळामध्ये आपण हे प्रश्न घेत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर पाहूया वेळ न घालवता आजचा पहिला प्रश्न. जगातील सर्वात जास्त ड्रॅगन फळ उत्पादक देश कोणता आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे व्हिएतनाम. प्रश्न 2, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया RBIचा रेपो दर कितीपर्यंत कमी करण्यात आला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे 5.5%. प्रश्न 3, वंदे गंगा जलसंधारण सार्वजनिक मोहीम अलीकडेच कुठे सुरू करण्यात आली? तर त्याचं योग्य उत्तर आहे राजस्थान. प्रश्न 4 पाहूया. पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेचे EAC-PM अध्यक्ष म्हणून अलीकडेच कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर त्याचं योग्य उत्तर आहे एस महेंद्रदेव यांची. प्रश्न 5, फ्रेंच ओपन टेनिस 2025मध्ये महिला एकेरीचे विजेतेपद कोणत्या खेळाडूने जिंकले? तर त्याचं योग्य उत्तर आहे कोको गॉफ हे यांनी जिंकले. प्रश्न 6, जागतिक महासागर दिन 2025 अलीकडे कधी साजरा करण्यात आला? तर त्याचं योग्य उत्तर आहे 8 जूनला. प्रश्न 7 पाहूया. कोणती ई कॉमर्स कंपनी अलीकडेच भारतातील पहिली ई कॉमर्स कर्जदाता बनली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे फ्लिपकार्ट कंपनी. प्रश्न 8, डेल इंडियाचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून अलीकडेच कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे मनीष गुप्ता यांची. प्रश्न 9, 2026-27 या कालावधीसाठी संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचे अस्थायी सदस्य म्हणून अलीकडेच किती देशांची निवड झाली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे 5 देशांची. प्रश्न 10 पाहूया. डेटॉल इंडियाचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून अलीकडेच कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे महेंद्रसिंग धोनी यांची. प्रश्न 11, कोणता भारतीय अंतराळवीर अलीकडेच ऑक्सिओम मिशन 4 चालवणार आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे शुभांशु शुक्ला. प्रश्न 12, जागतिक ब्रेन ट्यूमर दिन 2025 अलीकडे कधी साजरा केला जातो किंवा कधी साजरा केला गेला? तर त्याचं योग्य उत्तर आहे 8 जून. प्रश्न 13, भारत इंग्लंड कसोटी मालिकेच्या ट्रॉफीचे नाव काय ठेवण्यात आले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे तेंदुलकर अँडरसन ट्रॉफी. प्रश्न 14 पाहूया. फ्रेंच कंपनी डॅसॉल्ट एव्हिएशनने राफेल लढाऊ विमानाच्या फ्युजलेजच्या निर्मितीसाठी कोणत्या भारतीय कंपनीसोबत करार केला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे टाटा ॲडव्हान्स सिस्टम लिमिटेड.
प्रश्न 15, कोणता देश मत्स्यपालन अनुदान करार स्वीकारणारा जागतिक व्यापार संघटनेचा 101वा सदस्य बनला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे निकारागुआ. प्रश्न 16, अलीकडेच निधन झालेले दाजी पणशीकर कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? तर त्याचं योग्य उत्तर आहे साहित्य क्षेत्राशी. प्रश्न 17 पाहूया. भारतीय सैन्याने अलीकडेच ऑपरेशन सिवा कोठे सुरू केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे जम्मू काश्मीर इथे. प्रश्न 18, जागतिक बँकेच्या अहवालानुसार 2022-23 मध्ये भारतातील अत्यंत गरिबीचा दर किती प्रमाणात कमी झाला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे 5.3%. प्रश्न 19, लडाखच्या अधिकृत भाषांची संख्या कितीपर्यंत वाढवण्यात आली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे 5. प्रश्न 20, 2024-25च्या PSA पुरस्कारांमध्ये अलीकडे चॅलेंजर महिला खेळाडूचा पुरस्कार कोणी जिंकला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे अनाहत सिंह यांनी. असेच रोजचे चालू घडामोडी अतिशय कमी वेळेमध्ये पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.